औलात नाही मी कुठं आहे ते नमस्ते नमस्कार मित्रांनो का चा भाजपेतल्या महिन्यागत आम्ही अंदमान केल्यात म्हणतो बोलवले अरे तसं नाही बोलतोय अरे भाद्रपूत महिन्यात कोणत्या देवास आगमन अरे गोरे गणपती असते बरोबर आहे त्याबरोबर सण सुरू होतात होय आता मी तुम्हाला देवादिकांची उपमा देतोय तुम्हाला कुत्रिन मांजर व्हायचं हौस आहे त्याला मी तरी काय करायचं आहे आता बघा तसं काय बोल बर पोरांची फिर हो? मन फिरले ते काय पैसा आहे तो जवळ जास्त कुठं तर मुंबई पुण्याला घेऊन चल मित्र आता माझ्याजवळ पैसा कुठला रे काय सांग कुठला पैसा माझ्याजवळ कुठला पैसा हो बाजारात कालच पंचवीस हजाराचं नुसतं शाळूच ऐकलं आलाय का ओला बोलवू नका म्हणतो तुम्ही साळू विकला म्हणतो का कोणाला काय बोलावय घरे पंचवीस हजार साळूत अरे बिसी मामा हो बघा काय म्हणतो पंचवीस हजार रुपये नुसतं साळू तिकल मी तसलं काम करणार आहे का झालं बरं एवढं फळं कुठं आणलं म्हणलं तुझ्या म्हणजे खरंच मी फड करतो वे रुपया सांग केला का, का समजून असुद्या पावनं तुमचा धंदा चांगला झाला शांतपाला करू नको तुम्हाला फिरायला फिरायला जायचंय ठीक आहे कुठे आहे जाव्या कुठं तर मुंबई पुण्याला जाऊया मग असं करा की जाव्या पण कशानं जायचं सिटीची माहिती असणारा माणूस बोलवा हा सर प्रभाकरला घ्या बोलू बोलून अगदी बोल आहे बोलवा देवा, देवा म्हणते कर कर ना तुझ्या तुरे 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 नमस्कार बाबा देवासारखे भेटला मनाला समाधान वाटलं तुला का बोलू का बोलवलो जीवा भावाच्या लहानपणाचा आठव आठव निदान चेहरा तर बघा बरोबर आहे बरोबर आहे अरे आपण बाळपणचे मित्र लहानपणी होतो का नाही अरे बाळपणापासून आपण मित्र कसे आज तो विसरलाय मी तुझ्या घरला जी येत होतो लुटू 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 येत होतो तू बरोबर आहे हा येत होतो का नाही मग तुझ्या घराला येत होत तुझे आईबा किती लाड करत करते माझा आईबा तुझ्या कर लाड करत होती खायला घालत होती मग मग लहानपणच मित्र आपण कसं होतो कसं होतो सांगतो रुसला होता घरात आण काढलेला आहे लगेचच मिळालो मित्रांनो विचार काय काढलाय विचार काढलाय फिराय कुठं तरी अरे फिरायला जायचं म्हटल्यानंतर जा जा माणूस पैसा पाहिजे पैसा पाहिजे हो हो मग तुमच्यासाठी दहा पाच हजार रुपये मी खर्चाला तयार आहे तुझ्या पैसा नाही म्हणतो काय कशाचा पैसा गावागावा गोळा केल्याच आता तेवढ बर ध्यान ठेवलं आता लबाड बोलायचं नाही बरं का पैसा नाही म्हणायचं नाही का ना आम्ही डोळ्यानं बघितले बरोबर आहे वाघापुरात गोळा केलेलं पैसे आहे अरे तुमच्यासाठी तेही पैसे खर्च करायला तयार आहे जावा एक बुलरा गाडी ठरवून या भाडं मी देणार असं कर मग इथं पोच करायची ती मी भाड्या गा, दोन गाड्या ठरव दो, गाड्या दोन ठरव काय जाताना बुलोर गाडी जात्या तिथनं आपण महागारी येत नाही मग काय येताना गपचिप दुसऱ्या वाहनातनं मग काय हेलिकॉप्टर आणू अग अक्षर होईल हेलिकॉप्टर बी आणलं वरनं पडून जळून मग एवढं कशानं अरे साधं वाहन घ्या की काय ज्या वाहनात जात असताना वाहनाला धोका असावं येणारा वाहनाला साईट दिलं पाहिजे प्रवास सुखी झाला पाहिजे हो कोणतं वाहन जीसीपी घेऊन जाव्या <त्विणों> जीसीपी जायचं गावात महागारी गावा या इथे न दोन महिन्यात जायचं नाही तुला काय हक्क आहे का जीसीपीला कशाने नावं ठेवतो असं समायिक बकेटमध्ये बसवतोय तिथे नेऊन चाली झाली कुणाला ताप आला मेलं केलं तर डबर काढून पुरून महागारी शाणा एवढ्यासाठी जी शिबी घ्यायला लागली मला सांग तुम्ही आम्हाला फिरायला प्रवास संस्थाने काळातला घोड्यावर जायचा माझा घोडा पाहिला तुम्ही अरे या प्रभाकरचा घोडा जर बघितला तर वारा माग टाकतोय प्रभाकरचा घोडा तू बघितला गोष्ट काय म्हणतोस परवा दिवशी तुला प्रभाकरचा घोडा चावला कसा वाटला पाहिला का दोन किलोमीटर वाकत गेलो मी म्हणजे तू जाऊन सोडलं होता गे बघ म्हणून जावलं नावलं म्हणजे बालम घोडा साधा नाही काय म्हणतो वारा मागे टाकते पंचकल्याने घोडा दिवस उगायच्या हात न तर घोडा गवनात न सोडला दिवस मावळा लांजणी घातली अरे <laughs> <laughs> घोडा मेलेला ओढत नाही तुम्ही हा फिरून फिरून त्या घोडा कसा आहे कसा आहे धावा घोडा सजवा आमचा खाल्ला नाही घोडा आहे रुबाब आता येऊ त्याच्या घोड्याला सामान आहे का बघ सामान आहे का बघ मला मग ती दवाखान्यात ऍडमिट करायला लागते सामान बघून लगा मी मरल घ्या अरे जिन खुगील घोड्यावर हाय का बघ की म्हणजे साहित्य घातले का तयार आहे घोडच आहे हो मसाला आहे आपण घोडा चजवेला मी तोंड करून बसलो तुझा आगाज नव्हती मारे पाहिला अरे, अरे समोर दिसतो हा पेशव्यांचा वाडा ला ला आहे संस्थानी काळातलं बांधकाम आहे तो वाडा कसला आहे तुम्हाला पेरवून पाहायचा आहे का अरे वाडा बघे नुसता पिशव्यांचा वाडा आहे मग आपल्याला जाता जाता एक याची जीव आहे का काय तुम्ही काढ्यातला मळ काढू द्या आज तूच म्हटलं पिशव्याचा नाही पेशव्यांचा पेशव्यांचा वाडा आहे पूर्वीचा वाडा कसा आहे तो फिरून पाहिला पाहिजे म्हणजे तुम्हाला कळेल सिमेंट तर आहे का नुसतं अरे का संस्थानी काळात बांधका माहिती वाडा म्हणायचा तुम्हाला फिरून पाहायचं आहे फिरून दाखव चला फिरून पाहिला पेशव्यांचा वाडा झाडाला महापूर झाडाच्या जा मुळ्यात पाणी येतंय आणि हे जर माणसानं पाणी पेलं तर त्याचा आरोग्य अगदी सुंदर राहत झाडाच्या मुळ्यातलं पाणी आहे पिऊन बघा हे लगा इकडे गे कवा नाही ते आलंय लगा अरे या इकडे काय झाले हे मुळ्यातलं पाणी प्या चला चांगला आहे म्हणजे आरोग्याला चांगला आहे म्हणतो मुळ्यातलं पाणी प्या की एका कानपाडीत पडशील काय झाले कितनमुळा मुळा आहे आर झाडाच्या मुळ्यातलं पाणी घोट घोट के म्हणतू ह्या मुळ्यातने पाणी आलं नाही बघ तू जा तरी चौकन मुळ्यात्या त्यातने पाणी घ्या हा मग हात का लांब करके हे नका आरती आरती आश्य शेवाळवर गाबड ढोत पडले की पाणी कसं आहे काय इथनं आले तुझे मरचिड ग्या का गाबड पडलं या का दावते हे इकडे कसं वाटलं गोड वाटलं चौकशी चौकशी आहे दिली अरे ह्या झाडाच्या मुळ्यातलं पाणी आहे वाक अपेक्षा लोक गोड मग पाणी सुंदर आहे पण मला एक सांग हे पाणी सुंदर लागण्याचं कारण तुला माहित आहे तर काय आहे ती काय उरम ढोंगा नव्हते शाळावर ढोंगाल नव्हते म्हणून खाली पाणी गोड लागते विरे हा आता इथून रेल्वेचा प्रवास आता रेल्वे अरे घोडा मुंबईला घेऊन जायला मोबाईल कोणत्या घालणार तुझं असं जर आम्हाला सांगायचं होतं तर ती घोड थोड्या पैशाचा दहा लाख रुपये रेल्वेने जायचं रेल्वे मग मी येत नाही घड्या घोड्या नाहीतन घोड्याने आपल्याला साथ दिल्या मग दिल्या काय नाही घोडे बांधायचं आणि घोड्या माझा जीव आहे घड घोडे मी अरे पण घ्यायचं कस घोडे घ्यायचं कस घोडे रेल्वेला बांधायचं नुसतं लगापच घोड राहील का इथं इंजनाला बांध्यावर जाणार नाही ते तू रुग्ण नाही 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 अरे पाहिलं का गाडी आली अरे अरे गाडी आली चला गाडी खाली पडूया अरे गाडी पाहिली का आलेली गाडीत बसूया मेला गाडी सुटली अरे आता मुंबईत आले आहे बघताय काय पस्तीस माझे इमारत आहे बाल्या अरे वरला मजला पाहायला जर गेलं तर माणसाच्या डोकीला फेटा किंवा डोकी राहताय काय वरला बाजला रे देवा न तू इमारत धावतोय का मला फळवायला जरा वरला बाजला दिसला मला तुझ्याकडे काय चुका तुला बी पाच वर्ष काय का नाही ठेवा आता जेवणा खाण्याची सोय काय बघा पैसे मी देणार आहे काळजी करू नका चला नाश्ता काहीतरी चहा पाणी बघूया हा बघा बघा या आयला गोरख नाश्ता येड्या करायचं काम कर ज्याला लय पोटात त्या भोका लागल्या ते त्यांना खाऊ दे आपण पुढच्या हटीलात खाऊ तू खाणार आहेस का नाश्ता नाश्ता खाणार आहे पण मला चमचन खायचं आहे का चमचन कशा पाहिजे चमचन माझं जरा हात काय ऑक्सिजन मध्ये जरा मोडलाय चमचा आणलाय का आणलाय चमचा मग मग चालते नमस्कार अरे चमचा बुडवून खा कि काय झालं जा तुला काय वाईट वाटतंय अरे घट उपेट आहे त्याला हालत जास्त पडल्या ए तुमच्या आईचे नाव आहे तुमच्या तुम्ही प्लास्टिक पिशवीत घ्या तुम्ही खा मला खायचा नाही नाश्ता अरे पण काय खा नाही खा हे ना गोरख नाश्ता म्हटल्यावर भाई तोंड फिरवलं बहुतेक यांच्याकडे नाश्ता नसणार ना आहे जेवणच आहे का विचार की घासभर खाऊन जाऊ होईल का बारा एक वाजले ते फिरायचं आपण घासभर खाऊनच जावे नमस्कार नमस्कार चौघ पाच जण आलोया आलो या नमस्कार घाटला मी सुद्धा

आता का मारल तुम्ही कसा बोलतोय तो कसं म्हणजे तुम्ही आता डोकीवरचा पदर खांद्यावर टाकून उभा राहायला तुम्ही कोण कोणता काय करतायचा तुमचा व्यवसाय काय तुम्ही रोडवर का उभारालाय बार हे विचारपूस करणार म्हणतो तुम्ही मारताय का अशी विचारपूस करतायत का मग कसं विचारायचं असं नाही बोलायचं मग आहो ताई ताई आमचं चुकलं असेल तुम्ही कोण आहे आम्ही ओळखलं नाही ताई करा ताई